भारतीय जनता पार्टीकडून मुरगुड नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचार मोहिमेस प्रारंभ. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचाराचे पडघम वाजू लागले आहेत. कागल तालुक्यातील मुरगुड ही दुसऱ्या क्रमांकाची नगरपरिषद आहे. या नगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराचा प्रारंभ भारतीय जनता पार्टीकडून सुरू करण्यात आला आहे. मुरगुडचे माजी नगराध्यक्ष प्रविणसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर प्रचार प्रारंभ करण्यात आला. प्रविणसिंह पाटील यांनी सांगितले की सर्वसामान्य जनतेच्या पसंतीला उतरलेला पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे पाहिले जाते. जय जवान जय किसान ही घोषणा या पक्षाने प्रत्यक्षात उतरवली आहे. राष्ट्रप्रथम हे लक्ष ठेवून सीमेवरील जवान आणि शेतातील कष्टकरी यांच्या विकासाचे स्वप्न बाळगणारा आणि स्वच्छ प्रतिमा असलेला असा हा पक्ष आहे. आमचे इतर सहकारी पक्ष व सर्व कार्यकर्ते यांच्याशी समन्वयाने निवडणूक प्रचाराचे धोरण आखले जाईल.
मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अजून एकंदरीत सगळा विचार करत असताना पक्षाच्या वतीनं पक्षाचं काम सर्वसामान्य शेतकरी नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आज हा मुहूर्त साधलेला आहे.
प्रचार मुहूर्ताच्या वेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.